नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की जानेवारी महिन्यामध्ये PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार होते, ते अद्याप का आलेले नाही आहेत? असं नेमकं कोणतं कारण आहे की केंद्र सरकारने सुद्धा पैसे आणखी अकाउंटला टाकलेले नाही किंवा राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजनेचे पैसे आणखी अकाउंटला टाकलेले नाही आहेत? कारण मित्रांनो, PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे जे 2000 रुपये येतात हे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता होती की नियमाप्रमाणे यायला पाहिजे होते. परंतु मित्रांनो, अद्यापही PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले नाही आहेत. नेमके हे पैसे का आलेले नाही आहेत, का लेट होत आहेत, नेमकं कारण काय आहे, याविषयी केंद्र सरकारची आणि विविध माध्यमांद्वारे एक अपडेट आलेली आहे. ही अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने ही व्हिडिओ या ठिकाणी बनवलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना ही नमो शेतकरी योजनेच्या धर्तीवरती सुरू असलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. 2019 साली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली PM किसान योजना सुरू झाली. PM किसान योजनेच्या धर्तीवरतीच नमो शेतकरी योजना 2024 रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली नमो शेतकरी योजना सुरू झाली. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, PM किसान योजनेचे 2000 रुपये जानेवारी महिन्यामध्ये येणं खूप गरजेचं होतं. नियमाप्रमाणे ते यायला पाहिजे, परंतु आलेले नाही आहेत. त्याविषयी अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून अनेक शेतकरी आपल्याला प्रश्न विचारतात की सर, PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे पैसे नेमके येणार कधी? तर या संदर्भात महत्त्वाचे अपडेट अशी आले आहे की PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे पैसे हे फेब्रुवारी महिन्यामध्ये येतील. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की फेब्रुवारी महिन्यामध्ये कसे येतील किंवा का येतील, लेट का होत आहेत? तर सर्वात महत्त्वाचा विषय, दिल्लीमध्ये निवडणुका सुरू आहेत. म्हणजे दिल्लीमध्ये ज्या निवडणुका किंवा इलेक्शन सुरू आहे त्या इलेक्शनाच्यामुळे किंवा त्या निवडणुकीच्यामुळे हे पैसे लेट होत आहेत. आता तुमच्या मनामध्ये असाही प्रश्न असेल की निवडणुका आणि या योजनेचा काय संबंध असेल? सर्वात महत्त्वाचा विषय, निवडणूक आयोगाने एक स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या वेळेस निवडणुका जाहीर होतात त्यावेळेस कोणत्याही व्यक्तीच्या अकाउंटला कोणत्याही योजनेचे पैसे हे येऊ नये किंवा दिले नाही गेले पाहिजे. त्याचबरोबर जे महिन्याला पैसे येतात त्या योजनेचा काही प्रॉब्लेम नसतो, परंतु सरसकट एका महिन्याला किंवा वर्षातून 2-3 महिन्याचे जे काही ठरवून असे पैसे शेतकऱ्यांच्या किंवा इतर योजनांच्या संदर्भात हे पैसे जेव्हा येतात त्यावेळेस त्या पैशांमुळे निवडणुकीमध्ये त्या पक्षाला फायदा होऊ शकतो आणि हे कुठेतरी पैशांचा आमिष दाखवून निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटल्यासंदर्भात एक वेगळा निकष सर्वांच्या समोर येतो. त्यामुळे दिल्लीमध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर PM किसान योजनेचे पैसे हे सध्या येणार नाहीये, कारण निवडणुका ह्या 5 फेब्रुवारी रोजी सुरू होणार आहेत आणि 8 फेब्रुवारी त्याचा निकाल लागणार आहेत. कदाचित फेब्रुवारी नंतर हे पैसे मिळण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात त्यानंतरच नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. आत्तापर्यंतचा असा सरासरी अंदाज आहे किंवा असा एक निष्कर्ष आपण या ठिकाणी काढू शकतो. त्यामुळे PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार असा प्रश्न ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांचे पैसे ज्यावेळेस शेतकऱ्यांना मिळतात त्या पैशाच्या माध्यमातून शेती उपयोगी किंवा उत्पादन खर्चासाठी काही पैसे लागतात, हे पैसे ते त्या ठिकाणी वापरू शकतात. म्हणून PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे खूप गरजेचे आहेत. त्यानंतरचे एक महत्त्वाचे अपडेट असे की राज्याचे कृषी मंत्री त्यांनी असं सुद्धा म्हटलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या शेतकऱ्यांच्या महिलांना, म्हणजे जे महिला शेतकरी आहेत त्यांना जर लाडकी बहीण योजनेचे पैसे येत असतील तर नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार नाही, किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे येत असतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाही. मी व्हिडिओच्या माध्यमातून एक स्पष्टपणे सांगतो की लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू केली त्यावेळेस त्याचा निकष काय होतं, ती त्यांना घरगुती वस्तू खरेदी करण्यात यावं, घरामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी सॉल्व्ह व्हाव्या यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि नमो शेतकरी योजना कधी सुरू केली किंवा का सुरू केली, तर नमो शेतकरी योजना ही शेती अवजारं किंवा शेती उत्पादन खर्च भागवण्यासाठी नमो शेतकरी योजना सुरू केली. त्यामुळे शेतीच्या संदर्भात नमो शेतकरी योजना, PM किसान योजना आणि घरगुती वस्तू खरेदी करण्यासाठी किंवा घर चालवण्यासाठी पैसे जे लागतात याच्यासाठी हातभार म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यामुळे लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना ह्या दोन्ही वेगळ्या आहेत. परंतु जर समजा PM किसान योजना किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ जर एखादा शेतकरी घेत असेल, एखादी महिला घेत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही, किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे जे लोक घेतात त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. असं जर झालं तर हे कितपत योग्य, असा एक प्रश्न आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण देतोय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यानुसार आपल्याला सरकारपर्यंत काहीतरी एक मेसेज देता येऊ शकतो. लाडकी बहीण योजना कशा पद्धतीने रन करा, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना कशा पद्धतीने रन केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्याशी हितगुज साधतात. परंतु आज आपण एक सर्वांना एक टार्गेट देऊ की कमेंटच्या माध्यमातून तुम्ही माझ्याशी या विषयावरती तुमचं मत मांडायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, नमो शेतकरी योजना, PM किसान योजना आणि लाडकी बहीण योजना या संदर्भात एक छोटीशी अपडेट या ठिकाणी आली होती, ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हेतूने ही व्हिडिओ बनवली होती. आतापर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही जर टिकून राहिला असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जर व्हिडिओ उपयुक्त असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.